नमस्कार. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता सावनी ही मुक्ताने सही करून घेतलेले पेपर कुठे ठेवले आहेत याचा शोध घेण्यासाठी कोळींच्या घरी आलेली असते. आता अगोदरच सावनीजवळ कोळींच्या घरच्या चाव्या असल्यामुळे तिला येणं खूप सोपं झालेलं असतं. सर्वांना चकवा देत सावनी ही कोळींच्या घरी येते आणि पेपरची शोधाशोध करू लागते. आता त्याचवेळी मुक्ताही रूममध्ये येते. त्यावेळी सावनी ही लाईट बंद करते आणि लगेच पडद्यामागे जाऊन लपते. मुक्ता ही लाईट ऑन करते आणि ज्यावेळी मुक्ता पुढे पाऊल टाकणार त्याचवेळी आरशातून मुक्ताला पडद्याची हालचाल होत असताना दिसते. आता पडद्याची हालचाल नक्की का होत आहे हे पाहण्यासाठी मुक्ताही पडद्याजवळ जाते. नक्की पडद्याच्या मागे कोण आहे हे मुक्ताला पाहायचं असतं. आता खरंच मुक्ताला सावनी दिसेल का? तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सावनीच्या हाती ते पेपर लागतील का, की मुक्ताने ते पेपर कुठे ठेवले असतील? आता मुक्ताला सहीची कस्टडी मिळणार का? अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.